गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील DKTE सोसायटीच्या प्राथमिक विद्यामंदिर व मराठी मिडीयम हायस्कूल नारायणमळा या शाळेचा रौप्य महोत्सव रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी प्रशालेच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी वस्त्रोद्योग मंत्री श्री प्रकाश अण्णा आवाडे होते. तसेच विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आवाडे, संस्थेच्या मानद सचिव डॉक्टर सौ सपना आवाडे, DKTE संस्थेचे संचालक श्री रवी आवाडे, श्री सर्जेराव पाटील, श्री अनिल कुडचे, DKTE समन्वयक श्री अशोक केसरकर, DKTE नारायणमळा माध्यमिक विभाग मुख्याध्यापक श्री नंदकुमार गाडेकर सर, प्राथमिक विभाग मुख्याध्यापक श्री भरत भोई सर, माजी मुख्याध्यापक श्री महेश फडके सर, अनंतराव भिडे विद्यामंदिर मुख्याध्यापिका सौ खांडेकर मॅडम यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात दिवंगत पदाधिकारी, शिक्षक यांना श्रद्धांजली वाहून झाली. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक प्रशालेचा माजी विद्यार्थी डॉक्टर अभिषेक मोरे यांनी केलं. यानंतर प्रशालेचा लेखाजोखा असलेल्या पीपीटीचे सादरीकरण तसेच रौप्य महोत्सवानिमित्त तयार केलेली ज्ञानराई स्मरणिकेचं प्रकाशन झालं. मुख्याध्यापक श्री गाडेकर सर यांनी प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात मिळवलेल्या यशाचं कौतुक करत शाळेच्या प्रगतीचं श्रेय सर्व विद्यार्थी व शिक्षकांना असल्याचं नमूद केलं. तसेच आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी आपल्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा देत सर्वांना रौप्य महोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. अध्यक्षस्थानावरून बोलताना माजी वस्त्रोद्योग मंत्री श्री प्रकाश अण्णा आवाडे यांनीही प्रशालेच्या प्रगतीचं कौतुक केलं व हास्य विनोद करत सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माजी विद्यार्थिनी कुमारी तेजस्विनी मगदूम व आसमा अत्तार यांनी तर आभार निलेश पाटील यांनी मानले. दुपारच्या सत्रात विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी फनी गेम्सचं आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमानंतर रौप्य महोत्सव कार्यक्रमाची सांगता झाली. उपस्थित सर्वच विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा जुने मित्रमैत्रिणी भेटल्याने एक वेगळाच आनंद होता. शिक्षक, विद्यार्थी सर्वांनी जुन्या आठवणींना उजाळा देत रौप्य महोत्सव अगदी उत्साहात साजरा केला. विद्यार्थ्यांनी स्वतः जमा केलेल्या वर्गणीतून केलेला पहिलाच रौप्य महोत्सवी भव्य कार्यक्रम जिल्ह्यात संपन्न झाला. कार्यक्रमाचे नियोजन रौप्य महोत्सव कमिटीच्या वतीने करण्यात आलं होतं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रशालेचे माजी विद्यार्थी ताहिर शेख, निलेश पाटील, अभिजित घट्टे, रोहन नलवडे, सूरज आडेकर, बिलाल पटवेगार, रोहन पाटील, आदित्य डाके, अभिषेक मोरे, जयदीप पाटील, हर्षवर्धन शिंदे, सोहम कडाकणे, शुभम सासने, केदार पाटील, श्रद्धा सोलगे, तेजस्विनी मगदूम, आसमा अत्तार यांनी अथक परिश्रम घेतले.